सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अजब हे सरकार... राष्ट्रीय महामार्गाला दगड-धोंड्यांचा आधार! कर्नाटक व महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या दूधगंगा नदीवरील जुन्या पुलाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. पुलाच्या मध्यभागी मोठे खड्डे पडल्याने वाहन चालक, विशेषतः दुचाकीस्वार जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. सदर खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साचल्यामुळे खड्ड्याचं स्वरूप लक्षात येत नाही. परिणामी अनेक अपघात घडत असून महिला आणि वृद्धांना त्यांचे विशेष नुकसान सहन करावं लागत आहे.
या खड्ड्यांमध्ये अपघात टाळण्यासाठी काही स्थानिकांनी चक्क मोठाले दगड टाकले आहेत. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गाला दगडधोंड्यांचा आधार अशी प्रवाशांची उपहासात्मक टीका ऐकायला मिळत आहे. सध्या कर्नाटक व महाराष्ट्र या दोन्ही राज्यांमध्ये सहा पदरीकरणाचं काम सुरू असून जुन्या महामार्गाकडे दुर्लक्ष केलं जात आहे. विशेष म्हणजे पुलावर लोखंडी सळ्या बाहेर आलेल्या दिसून येत आहेत. त्यामुळे वाहनांचे टायर फुटणे, टायरी कापणे, पंक्चर होणे असे प्रकार सातत्याने घडत आहेत. रस्त्यावर टोलच्या माध्यमातून लाखो रुपयांचा महसूल गोळा होत असतानाही देखभालीकडे दुर्लक्ष का केलं जातं, असा संतप्त सवाल प्रवासी व स्थानिक नागरिक करत आहेत. कर्नाटकातून महाराष्ट्रात येणाऱ्या बाजूनेही 2-3 ठिकाणी खड्डे पडले असून पावसामुळे या खड्ड्यामध्ये पाणी साचतं. त्यातून गाडी गेल्यानंतर पाणी उडून अनेकदा वाद निर्माण होतात. अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून आता राष्ट्रीय महामार्ग की खड्ड्यांचा महामार्ग असा सवाल प्रवाशांमधून उपस्थित होत आहे. याकडे संबंधित विभागांनी तातडीने लक्ष देऊन या खड्ड्यांची दुरुस्ती करावी, अन्यथा मोठी दुर्घटना घडण्याआधी जबाबदारी निश्चित केली जावी अशी मागणी जोर धरत आहे. महानकार्य न्यूजसाठी कोगनोळीहून विठ्ठल कोळेकर.